ह्या पुस्तकामध्ये काल्पनिक काहीही नाही. घडलेल्या घटनांचा अन्वयार्थ तुम्ही कसा लावायचा हे स्वातंत्र्य तुम्हाला आहे. उदाहरणार्थ 84ला इंदिरा गांधींची हत्या होते आणि एकच वर्षाने ओलफ पाल्मे नावाच्या गृहस्थाचा खून होतो, स्वीडनचे पंतप्रधान. स्वीडनच्या पंतप्रधानांचा खुनाचा इंदिरा गांधींच्या खुनाशी काय संबंध? तर राजीव गांधींनी 85-86मध्ये ओलफ पाल्मेंबरोबर बोफोर्सचा करार केला होता. त्या बोफोर्सचा करार करणारी दोन माणसं आहेत, एक राजीव गांधी आणि दुसरे ओलफ पाल्मे. तेव्हा दोघे असणं बरोबर नाही, कारण त्या दोघांनाच सगळं माहिती आहे काय काय झालंय. तेच दोघे मेले की कोण सांगणार ह्याच्याबद्दल काय आहे पुढे. तेव्हा पहिल्यांदा ओलफ पाल्मेचा काटा काढून टाकला. आता आपण नेहमी म्हणतो की आपल्याकडचे कसले हेर खातं काही त्यांना कळत नाही, नीट माहिती पण काढत नाहीत. आता ओलफ पाल्मे स्वीडन युरोपमध्ये सगळे एक्सपर्ट आहेत असं पण मानतो. ओलफ पाल्मे ह्या स्वीडिश प्राईम मिनिस्टरचा रस्त्यावर फुटपाथवर चालताना खून होतो. ह्या घडीपर्यंत तो कोण खुनी होता, तो कोणाचा कट होता याची काहीही माहिती प्रसिद्ध झालेली नाही. आणि 5 वर्षांनी 91मध्ये राजीव गांधींची हत्या होते. इथपर्यंत सुद्धा ठीक आहे, ठीक आहे. आता हेड ऑफ the स्टेट्सला मारतात, ते दोघेही हेड ऑफ the states आहेत. त्या बोफोर्स प्लेनचा जो मॅनेजिंग डायरेक्टर इंडस्ट्रियल डिझाईनचा, त्यांनी ते सगळं बनवलेलं आहे स्वीडनमध्ये. ते काय भारताच्या मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये प्रवास करत नव्हते. त्याचा तो इंडस्ट्रियल डिझाईन इंजिनियर जो आहे त्याला गाडीतनं फेकून दिला आणि तो त्याचा खून झालाय. आता अशा गोष्टींना जर आपण अन्वयार्थ लावायचाच नाही ठरवलं तर आपल्या आजूबाजूला काय घडतंय हे कळणारच नाही आपल्याला. कदाचित चुकीचा अन्वयार्थ लावाल तुम्ही, पण शंका तर तुम्हाला यायलाच हवी की 84 ते 91 मध्ये ह्याच घटना कशा झाल्या. आणि त्याच्यातही गंमत अशी आहे की 86 मध्ये पहिल्यांदा राजीव गांधींवरती हल्ला झाला राजघाटवर, 87 मध्ये श्रीलंकेवर, दोन्हीमध्ये तो वाचला. 89 मध्ये तो हरला, बोफोर्सच्याच मुद्द्यावर हरलाय, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि 91 मध्ये त्याचा खून झालाय. हा सगळा सिक्वेन्स जर तुम्ही पाहिला तर तुम्ही असा विचार कराल, जसं रंगनाथ पाटलांनी सांगितलं की पंतप्रधान कोण व्हावा हा मुद्दाही त्यांच्याकडे चर्चेला असतो, तसंच कोणत्या पंतप्रधानांनी जगावं आणि कोणी मरावं हे पण त्यांच्या नेपथ्य रचनेत असतं.